औरंगाबादचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी वापरलेले जे शब्द आहेत, हरिजन असेल, दलित असेल किंवा अनुसूचित जाती असेल, मुळात आपण हरिजन आहोत का दलित आहोत का अनुसूचित जातीचे आहोत, है ना? अनुसूचित जातीच्या लोकांसाठी इम्तियाज जलीलांनी तो शब्द वापरला किंवा दलितांसाठी वापरला किंवा हरिजन हा शब्द वापरला. मुळात त्या शब्दाच्या मागे इम्तियाज जलील यांच्यामध्ये भरलेला जो न्यूनगंड आहे, मुळात हा न्यूनगंड इथल्या खरं तर मराठा वर्गामध्ये आहे, जातीचा अभिमान. तसाच इम्तियाज जलील यांना तो मुस्लिम असल्याचा जो अभिमान आहे, खरं तर तो त्याच्यामधून जाणवतोय. आणि इतर जे हरिजन, अनुसूचित जातीतले किंवा दलित ही जी लोकं आहेत ही आपल्या तुच्छ आहेत असं त्याला त्या स्टेटमेंटमधून दाखवायचं आहे. त्याबद्दल पटेकर भाऊंनी जी ॲक्शन घेतली ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार त्याच्यावर जे गुन्हा दाखल करण्याचं जे काम केलं त्यांनी, ते अतिशय योग्य आहे. कारण इम्तियाज जलील हा याच्यावर ऑलरेडी एक ॲट्रॉसिटी ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल आहे. मुळात जातीवादी लोक, हे मेंटॅलिटी, कास्ट मेंटॅलिटी म्हणजे इतरांना तुच्छ लेखण्याची जी मेंटॅलिटी आहे ही फक्त इथल्या हिंदूंमध्येच नाही तर ती मुसलमानांमध्ये सुद्धा आहे. हे इम्तियाज जलीलांनी दाखवून दिलेलं आहे. आणि ही लोक संधीसाधू लोक असतात. इम्तियाज जलीलांसारखी लोक ही संधीसाधू लोक असतात. तुम्हाला त्यांना ज्यावेळेस तुमची गरज होती लोकसभेला, लोकसभा इलेक्शनच्या वेळेस मागच्या, त्यावेळेस त्यांनी तुमचा वापर करून घेतला, है ना? तुमच्या मतावर ते निवडून आले. तुमच्यासाठी 5 वर्षामध्ये काय केलं? तुम्ही सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांचे नातू म्हणून प्रकाश आंबेडकरांच्या नादी लागून इम्तियाज जलील सारखा जहरी माणूस निवडून आणला आणि तो जहरी साप आज तुम्हाला हिनवतोय, जातीय मानसिकतेतून तुमच्याकडं पाहतोय, हे सुद्धा लक्षात ठेवण्यासारखं आहे. मुसलमान हे आपले कधीच मित्र नव्हते. इतिहास जर तुम्ही काढून बघितला तर ते आपले कधीच मित्र नव्हते. पण भारतामध्ये वर्तमानामध्ये आपल्याला भारताच्या राज्यघटनेनं काही <clears throat> parameters दिलेले आहेत किंवा काही सिद्धांत दिलेले आहेत. त्या सिद्धांताला अनुसरण्यासाठी आपण त्यांना मागचं शत्रुत्व विसरून, जसं ब्राह्मणांसोबत आपलं मागचं शत्रुत्व होतं ते आपण विसरण्याचा प्रयत्न करतोय, पण ब्राह्मण विसरण्याचा प्रयत्न करत नाहीत. त्याच पद्धतीनं इम्तियाज जलील ही नालंदा, विक्रमशिला, ओदंतपुरी उद्ध्वस्त करणाऱ्या नालंदा, विक्रमशिला, ओदंतपुरी उद्ध्वस्त करणाऱ्या मुस्लिम <clears throat> आक्रमणकारी लोकांची अवलाद आहे हे सुद्धा विसरून चालणार नाही. नालंदा ही ब्राह्मणांनी उद्ध्वस्त केली नाही, तर ती गजनीच्या महमदांनी उद्ध्वस्त केलेली आहे आणि तो सुद्धा मुसलमानच होता. त्याच्या मनामध्ये जी भावना बौद्धांबद्दल होती तीच तुच्छतेची भावना इम्तियाज जलीलच्या मनामध्ये दिसून येते. त्यासाठी आपण सुद्धा सावध झालं पाहिजे, कारण ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला आपण जवळ करण्याचा प्रयत्न करतोय आणि तो आपल्याला जर त्या तुच्छ नजरेनं पाहत असेल तर अशा लोकांना पायाजवळ सुद्धा उभं न केलेलंच बरं.